आपल्याच जालना जिल्ह्याचा किंग म्हणून ओळखला जाणारा हिंदुत्ववादी वाघ, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, गरिबांसाठी देव माणूस असलेला, तर श्रीमंतीच्या माज असलेल्या लोकांचा कर्दन काळ, लाखो मित्रांचा सगळे चाहते असणारा असा आपल्याच जिल्ह्यातील हिंदुत्ववादी वाघ गजानन भाऊ तौर. बघा, शंभर वर्ष जगूनही माणसं रिकाम्या हाताने निघून जातात, पण काही माणसं अशी असतात जी आपल्या कार्यकर्तृत्वाने हजारो लोकांच्या मनावर आपलं नाव करून जातात आणि अशातलंच एक नाव म्हणजे गजानन भाऊ तौर. लोक म्हणतात, न्यूजवर आपण पाहिलं, मंगळवारी निधन झालं त्यांचं, एक गुंड, एक गुन्हेगार जालन्याचा किंग आपल्यातून निघून गेला. पण हे गुंड आणि गुन्हेगार म्हणणाऱ्यांनी एकदा जालन्यात येऊन बघावं. गरिबांच्या लोकांसाठी देव माणूस असलेला, तुम्ही जालन्यातल्या लहान पोरापासून वृद्धांपर्यंत कोणालाही विचारा की गजानन भाऊ तौर कोण होता, तर कोणी नक्की सांगल, ते काही असो पण माणूस माणूस म्हणून गजूभाऊ एक नंबर होता असं सांगल. शरीर मरता है पर नाम नहीं. आजही प्रत्येकाच्या तोंडून एकच वाक्य येईल. स्मशानात मंगळवारी त्यांचा अंत्यविधी झाला, स्मशानात उभं राहायला जागा नव्हती. ह्या गर्दीवरून आपल्याला समजेल की माणूस काय होता ते. उगाच पैसा तर कोणी कमवतो हो, पैशाला काय, पैसा कोणी कमवतो, पण नाव कमवता आलं पाहिजे. ते नाव गजानन भाऊ तौर यांनी कमवलंय आणि ते सिद्ध करून दाखवलंय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी.